पॅन्थर आर्मी सेना आक्रमक. रायगड जिल्ह्यामधील सर्व अवैध धंदे, लेडीज बार बंद करण्यासाठी पॅन्थर सेना आक्रमक. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रायगड भूमीमध्ये महापुरुषांचे धार्मिक स्थळे आहेत. या रायगड जिल्ह्याच्या भूमीमध्ये अवैध धंदे, अंमली पदार्थ, लेडीज बार यासारखे धंदे चालू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग व्यसनाच्या आहारी गेल्याने दिसून येत असल्याने पॅन्थर सेना आक्रमक झाली आहे. या पवित्र भूमीमध्ये असे अनैतिक प्रकार चालून देणार नाही, असे पॅन्थर आर्मी रायगड जिल्हा उपाध्यक्ष आशिष खंडागळे यांच्या वतीने खालापूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर विशाल नेहल साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपक सोनावणे, कर्जत तालुका उपाध्यक्ष भूषण गायकवाड, महाराष्ट्र I T C प्रमुख गणेश प्रधान व अन्य उपस्थित मान्यवर होते. लवकरात लवकर सर्व अवैध धंदे बंद न झाल्यास संविधान रक्षक पॅन्थर सेना आर्मीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी पॅन्थर आर्मीचा रायगड जिल्हा उपाध्यक्ष आशिष भाई खंडागळे. मी या खालापूर डी वाय एस पी ऑफिसला येऊन हे निवेदन दिलं आहे. हे निवेदन यासाठी दिलं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये चाललेले अवैध धंदे, डान्सबार यासाठी हे रायगड जिल्ह्यामध्ये जर बंद नाही झाले तर पंधरा दिवसाच्या आत पोलिसांनी जर बंद करण्यात नाही आले तर पंधरा दिवसानंतर आम्ही आमरण उपोषणाला बसत आहोत. जय भीम, जय शिवराय.